होते आहे, त्या अनुषंगाने आज चर्चा होणार आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की अतिवृष्टीवर सुद्धा शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत मिळते आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अतिवृष्टी आणि महापुरामध्ये जी काही मदत दिली आहे ती खऱ्या अर्थानं देवाभाऊच्या सरकारनं ऐतिहासिक अशी मदत शेतकऱ्यांना दिलेली आहे. 31,000 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला. बहुतांशी रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेली आहे. राहिलेली रक्कम सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होईल. आणि म्हणून मला वाटतं की अतिवृष्टीमधल्या आणि महापुरामधल्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं, मग जमीन खरडून गेलेली असेल, जनावरं मयत झालेली असतील, पिकांचं नुकसान झालेलं असेल, विहीर गाळानं भरलेले असतील, यामध्ये मोठ्या पद्धतीनं मदत देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आहे. मला वाटतं की ही मदत यापूर्वीच्या कोणत्याही सरकारनं शेतकऱ्याला केली नव्हती.
बिबट्याची जी आहे संख्या वाढलेली आहे. आपण जर बिबट्यांची जी संख्या आहे महाराष्ट्रात वाढलेली आहे, नाशिक असेल, जुन्नर असेल, तर नागपूर शहरात सुद्धा बिबटे घुसायला लागले. या त्रास आता मोठ्या प्रमाणात मानवी वस्तीमध्ये वाढायला लागला. याकडे सरकार अपेक्षित करत आहे.
निश्चितच महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटाचा सामना करत आहे आणि त्याच्या जोडीला वनप्राण्यांचं संकट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ओढवलेलं आहे. नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, जुन्नर सारख्या तालुक्यामध्ये बिबट्यानं त्या ठिकाणी अनेकांचे बळी घेतलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. या राज्याचे वनमंत्री खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या संदर्भामध्ये दखल घेऊन काम करत आहेत, परंतु खाली अधिकारी पातळीवरती ज्या पद्धतीनं नियोजन तयार केलं पाहिजे तसं केलं गेल्याचं दिसून येत नाही आहे. अनेक प्रस्ताव आम्ही लोकप्रतिनिधींनी सुचवलेले आहेत, त्याला गती देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि वनमंत्र्यांनी काल सांगितले की आम्ही जंगलामध्ये शेळ्या सोडू, पण मला वाटतं हरणं आणि भेकरं याची संख्या वाढवावी लागेल, ते सोडावी लागतील. कारण शेळी हा असा प्राणी आहे की तो गरीब प्राणी आहे, तो जंगलात सोडला तर कुठला तरी एका बाजूला झाडाखाली तर बसेल, नाहीतर तो बाहेर तरी निघून येईल. आणि दुसऱ्या असं होऊन जाईल की त्या शेळीला शोधण्याच्या नादात काही लोक आत जातील आणि परत आणखी बळींची संख्या वाढेल. आणि म्हणून मला वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये सखोल विचार होणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे रोग वेगळाच आणि निदान वेगळाच अशा प्रकारची प्रक्रिया आहे. रोग वेगळा, निदान वेगळा.
नाही, असं आहे की बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांची टीम गाईडलाईन्स करत असते आणि मग काही वेळा आजार हल्याला असतो आणि इंजेक्शन पकालेलं होतं.